कोल्हापूरला दंगल झाली तर मी स्वतः कोल्हापूरचा पालकमंत्री आहे. कोल्हापूर शहरातला एकही मनुष्य दगड मारायला नव्हता. ही सगळी लोकं बाहेरून आलेली होती. कोणी पाठवली त्या लोकांना? दंगली होणारे प्रिडिक्शन तुमची लोकं अगोदर कशी करतात? दोन दोन महिने, एक एक महिने अगोदर कसे करतात? शेवटी तुमचं सगळ्यांचंच काम आहे की सामाजिक ऐक्य राखणं. तुम्ही भडकवणार आणि दंगली केल्या म्हणून आमच्यावर आरोप घालणार हे चालणार नाही. मग तुम्ही कोल्हापूरच्या संदर्भात कोणी स्टेटमेंट दिलं होतं की दंगली होणार आहे आणि त्याच्यानंतर दंगली हो-, होत असतील तर मग तुम्हाला अगोदर कळलं कसं दंगली होणार आहेत म्हणून? हा प्रश्न असतो. म्हणून मला दादांच्याबद्दल अतिशय आदर आहे, परंतु दादा एक विरोधी पक्षाचे नेते आहेत, जबाबदार नेते आहेत, त्यांनी तरी अशी विधानं करू नका. ती लोकं संजय राऊत सारखे लोकं रोज बोलत असतात, त्यांना आम्हाला काय वाटत नाही, कारण त्यांच्या ल-, बोलण्याकडे कोण सिरियसली लक्ष देत नाही. परंतु दादा एखादं बोलतात त्यावेळेला जनता त्याला सिरियसली घेते आणि म्हणून सामाजिक ऐक्य राखण्यामध्ये सुद्धा दादा आमच्याबरोबर आघाडीवर असतील याची मला खात्री आहे. आणि त्याच्या आम्ही आमची अपेक्षाच अशी आहे की दादांनी सुद्धा सरकारमध्ये यावं, एफिशियंट मिनिस्टर आहेत, आले तर आम्हाला आनंद होईल. आणि दादांच्या संदर्भात काय राजकारण घडतं हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी सुद्धा त्या पक्षामध्ये होतो. दादा हे एक एफिशियंट मिनिस्टर आहे, त्यांच्या काम करण्याच्या कॅपॅसिटीचा फायदा हा महाराष्ट्राच्या जनतेला लागला पाहिजे. त्याच्यासाठी एक चांगलं माध्यम हे त्यांनी निवडलं पाहिजे आणि ते माध्यम हे मोदी साहेब हेच आहेत.